जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे भिजवलेल्या हरभऱ्याचे किंवा मोड आलेल्या हरभऱ्याचे डोसे बनवणार आहोत. आणि हे जे हरभरे जे आहे ते गावठी हरभरे किंवा काळे चणे पण म्हणतात त्याला. आणि हे आपल्या शेतातलेच आहेत. आणि याचा जो डोसे बनवतो ना आपण, खूपच पौष्टिक असतात, भरपूर प्रोटीनयुक्त असतात. तर इकडे एक वाटी मोड आलेले हरभरे घेतले आहेत आणि अर्धी वाटी तांदूळ आहेत, ते मी 8 तास भिजवून घेतलेले आहेत. तर आता आपण दोन्ही पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. जसं आपण डोशाला पीठ हे वाटून घेतो ना, तशा पद्धतीनंच हे वाटून घ्यायचं. अर्धे चणे आणि अर्ध तांदूळ टाकून, आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं अद्रक आणि 2 हिरव्या मिरच्या पण टाकायच्या, त्यामुळे चवीला डोसा खूप छान लागतो. आणि वरून भुरभुरण्यासाठी कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा मी कापून ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते नंतर. तर आता हे 2 बॅचमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं नंतर मीठ टाकून थोडंसं पातळ करायचं पीठ. हे जरा घट्टच आहे, थोडं पाणी टाकून वाटलेलं आहे. तर एक बॅच वाटून झालेली आहे. आता आपण दुसरी पण बॅच वाटून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर अशा प्रकारे हे 2 बॅचमध्ये छान बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडं मीठ आणि पाणी टाकून छान फिरवून घ्यायचं. तर हा डोसा सकाळच्या नाश्त्यासाठी खूपच छान पौष्टिक आणि एक वेगळा पदार्थ आहे आणि झटपट होतो, त्याला काही उशीर लागत नाही. फक्त पूर्वतयारी म्हणजे हरभरे आणि तांदूळ भिजवून ठेवायचे आणि हे सकाळीच वाटून घ्यायचं. तुम्हाला थोडंसं आंबटपणा पाहिजे असेल तर तुम्ही दही पण टाकू शकता, मी तर इथे नाही टाकलेले दही. तर आता थोडंसं मीठ आणि थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं पीठ. इकडे बाजूला मी वरून भुरभुरण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा ठेवलेला आहे. थोडंसं पाणी, घट्टच आहे ते पीठ अजून, आणि चवीला खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि पौष्टिक तर आहेच आहे. काळे चणे हे फारच पौष्टिक असतात, प्रोटीन्स भरपूर असतात.
तशा प्रकारे व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं. एक डोसा घालून बघायचा, त्याच्यानंतर व्यवस्थित होत असेल तर ठीक आहे, नाहीतर थोडंसं अजून पाणी मिक्स करायचं. हे बरोबर झालेलं आहे, पण मी आता एक करून बघणार आणि जर व्यवस्थित होत असेल तर सगळे डोसे करून घेणार. तर आता तव्याला थोडंसं तेल आणि पाणी टाकून पुसून घेतलेलं आहे. तर आता आपण त्याच्यावरती छोटे छोटेच करायचे, जास्त मोठे पण काही गरज नाही करायची. खूप छान होतात बघा, सुंदर मस्त. वरून थोडंसं तूप, त्याच्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कांदा. तुम्ही त्या पिठामध्ये पण मिक्स करू शकता. दोन्ही बाजूने भाजायचा असेल तर दोन्ही बाजूने पण भाजू शकता डोसा, किंवा एका बाजूने. मी दोन्ही पद्धतीने करणार आहे. दोन्ही बाजूने पण शेकून घेणार आणि एका बाजूने पण छान कडक असा कुरकुरीत करणार. तसा पण छान लागतो खायला. तो वरती कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे ना, तो एकदम भारी लागतो चवीला. तर अशा प्रकारे मुलांना पण तुम्ही संध्याकाळच्या वेळेस छोट्या भुकेच्या वेळेस हे असे डोसे करून देऊ शकता. बघा छान झालेला आहे. कांदा थोडासा चेपून घ्यायचा उलथन्याने, म्हणजे बरोबर बसतो त्याच्यावरती. सॉस बरोबर खावा, चटणी बरोबर खावा. तर तुम्ही नक्कीच ही डिश करून बघा, तुम्हाला आवडेल आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर अशाच प्रकारे माझे नवनवीन व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. तर अशा प्रकारे हे डोसे आता करून घेत आहे. एकदम छान झाला आहे बघा, खालच्या बाजूने एकदम क्रिस्पी झाला आहे, खूप खुसखुशीत लागतो. तसं पाणी टाकून घ्यायचं आणि पुसून घ्यायचा, त्यामुळे डोसा एकदम छान होतो, बिलकुल तव्याला चिटकत नाही. दुसरा पण आपण करून घेऊया. सुंदर. तर हे पिठाची पातळ पण अगदी व्यवस्थित झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही.
तर अशा प्रकारे दुसरा पण डोसा आपण घातलेला आहे. त्याच्यावरती कांदा, कोथिंबीर आणि वरून तूप टाकल्यामुळे खूप चवीला छान लागतं. सुंदर. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा आणि मुलांना छोट्या भुकेसाठी पण असे छोटे छोटे डोसे करून देऊ शकता किंवा सकाळच्या टिफिनला पण. आणि मुलं आवडीने खातात, मुलं पण आवडीने खातात, मोठे पण आवडीने खातात. रोज तेच तेच आपला ब्रेकफास्ट असेल तर थोडंसं चेंज आणि प्रोटीनयुक्त पण आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि छान छान डिश बनवून खात राहा. तर आता हा पण डोसा छान झालेला आहे, तर आपण काढून घेऊया. छान सॉसबरोबर, चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. वा, सुंदर, एकदम असा मस्त क्रिस्पी लुसलुशीत असा झालेला आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे, खूपच छान. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.